वसई तालुक्यातील विरार पूर्वेकडील भागात चार मजली इमारतीचा भाग कोसळून झालेल्या दुर्घटनेत बचाव कार्य अजूनही सुरू आहे. गुरुवारी बचाव कार्याचा तिसरा दिवस असून दुपारी प्राप्त झालेल्या माहितीनुसार आता या दुर्घटनेतील मृतांचा आकडा वाढला असून तो 17 इतका झाला आहे. या दुर्घटनेत मायलेकीचा मृत्यू झाला असून अनेक कुटुंबातील सदस्य मृत झाल्याने कुटुंब उद्ध्वस्त झाले आहेत. आतापर्यंत 26 जणांना ढिगाऱ्यातून बाहेर काढण्यात आले असून यापैकी 17 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. दुर्घटनेच्या तिसऱ्या दिवशीही भर पावसात NDRF व महापालिका जवान यांच्याकडून ढिगाऱ्याखाली अडकलेल्या नागरिकांचा शोध सुरू आहे. विरारच्या या घटनेबाबत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तीव्र दुःख व्यक्त केलं आहे. सर्व कुटुंबियांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत, असे सांगतानाच त्यांनी मृतांच्या वारसांना 5 लाख रुपयांची मदत जाहीर केली आहे. 48 तासांपासून NDRFच्या मदतीने हे बचाव कार्य राबवले जात आहे आणि पुढच्या काही तासात ते संपणार आहे. आतापर्यंत 9 जणांना सुरक्षित वाचविण्यात आले आहे. या दुर्घटनेतील आतापर्यंत 12 मृतांची नावे माझा भूमिपुत्र चॅनलवर प्रसिद्ध झाली आहेत. आता पुढील 5 नावे अशी आहेत. कशिश पवन सहेनी वय 35, शुभांगी पवन सहेनी वय 40, गोविंद सिंग रावत वय 28, ओंकार अनिल जोविल वय 26 आणि रोहिणी चव्हाण वय 35.